नमस्कार, कुक विथ मीनामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे वेज फिश फ्राय. चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी आपल्याला लागणार आहे सोयाबीन. सोयाबीन मी 1 कप घेतलेले आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, तर सोयाबीन आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. अगदी 5 मिनटं उकळीमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर हे या भांड्यामध्ये घेतलेले आहेत मी. हे बघा, तर यामध्ये हे थोडे धुवायचे आहेत आणि यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी यामध्ये पाणी घेणार आहे. बघू शकताय, मी सोयाबीन पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत आणि यामध्ये पाणी घातलेले आहे. आता हे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर यासाठी आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. अर्धा चमच्यापेक्षा कमी असं मी यामध्ये मीठ घातलेलं आहे. गॅस ऑन करूया. हे बघा, अगदी 5च मिनिटात हे उकडतात. तर 5 मिनिटं आपण हे उकडून घेऊया. गॅस मोठा केलेला आहे. 5च मिनिटं लागतात शिजण्यासाठी. तर 5 मिनिटं मी हे सोयाबीन शिजवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय 5च मिनिटं झालेले आहेत आणि हे बघा सोयाबीन छान उकडलेले आहेत. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, गॅस बंद करूया. सोयाबीन जे आहे हे आपण आता कोरडे करून घेऊया, म्हणजेच यातलं पाणी काढून घेऊया. हे बघा, हे उलटण्याने प्रेस करायचं आहे, यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता हे सोयाबीन जे आहे हे मिक्सरला आता आपण बारीक करून घेऊया. हे बघा, ते काढून घेऊया. हे सोयाबीन जे आहे हे मिक्सरला आता आपण बारीक करून घेऊया. तर मी तुम्हाला सोयाबीन बारीक केल्यानंतर दाखवणार आहे. तर हे मिक्सरला मी फिरवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय सोयाबीन हे मी मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. हे बघा, हे छान क्रश झालेले आहेत. हे बघा, खूप असं पीठ नाही केलेलं. तर हे बघा, साधारण असं मोठे दिसत आहेत. हे बघा, या पद्धतीनं आपल्याला मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं आहे. हे मी या बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. तर हे बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर हे खिसून घेऊया.
तर हे बघा, तर मी बटाटे खिसून घेतलेले आहेत. आता हे यामध्ये मिक्स करूया. आता यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे मिरची पूड. मिरची पूड ही पोहे खाण्याच्या चमच्याने घ्यायची आहे. ही 2, अर्धा ते पाऊण चमचा मी मीठ घेतलेला आहे, हे घेऊया. तुम्ही चवीप्रमाणे देखील घेऊ शकताय. 1 चमचा आपल्याला धणे जिऱ्याची पूड घ्यायची आहे, ही घेऊया. आता यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. हा 1, हा 2, हा 3 आणि हा 4. 4 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आणि 1 चमचा आपल्याला मैदा घ्यायचा आहे, हा घेऊया. आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे 1 चमचा, ही घेऊया. आता हे पूर्ण मिक्स करून घेऊया आपण. तर हे मिक्स करूया. तर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. बटाटा असा मिक्स करायचा आहे पूर्णपणे, यामध्ये पाणी घालावं लागत नाही. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, सोयाबीन, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता ह्यासाठी आपल्याला रवा लागणार आहे, तर रवा घेऊया. रवा घेतलेला आहे, हा घेऊया. अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे, हा घेऊया प्लेटमध्ये. यामध्ये घेऊया 1 चमचा मिरची पूड आणि अर्धा चमचा आपल्याला मीठ घ्यायचं आहे. तर मीठ हे तुम्ही चवीप्रमाणे देखील घेऊ शकताय. हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण याला माशाचा आकार देऊया, म्हणजे फिश बनवून घेऊया, फिशच्या स्लाइस बनवून घेऊया. तर ह्यासाठी आपल्याला असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि हा उभा असा प्रेस करायचा आहे, उभा. हे बघा, चमच्याने आपल्याला हे बघा मध्ये आधी 2 बोटांनी प्रेस करायचा आहे आणि चमच्याने आकार काढून घ्यायचा आहे. काय होईल, प्रेस करायला जाताना ते तुटेल, तर यासाठी आपल्याला चमच्याने आकार काढून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं छान असा परफेक्ट शेप येतोय चमच्याने.
हे बघा, असा पुढच्या भागाला आपल्याला असं वळून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपण आकार देऊन घेऊया. हे बघा असे. आणि चमच्याने हे बघा असं प्रेस करायचं आहे, चमच्याने ह्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय याच पद्धतीनं मी उरलेले देखील असे पीस बनवून घेणार आहे. हे बघा मस्तच छान असे फिशच्या स्लाइस तयार आहेत. हे बघा आता आपण ह्या रव्यामध्ये घोळून घेऊया. ह्याच पद्धतीनं आपल्याला हे बघा यामध्ये प्रेस करायचं आहे. ह्याच्यावर रवा लावून घेऊया आणि व्यवस्थित कोट करून घेऊया. हे बघा या पद्धतीनं. तर ह्याच पद्धतीने आपण सगळे जे पीस आहेत हे असे रव्याने कोट करूया. हे बघा असे तुम्ही बघू शकताय मी सगळ्या माशांना हे बघा असा हा रवा कोट करून घेतलेला आहे. हे बघा या पद्धतीनं. आता हे पीस आपण तळून घेऊया. तेल हे गरम झालेलं आहे, आता हे आपण तेलात सोडून घेऊया. आणि गॅसचे फ्लेम मिडियम करायचे. आता हे पलटून घेऊया. आता हे फिश आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तर हे काढून घेऊया. हे बघा हे छान भाजलेले. हे बघा हे बघा मस्तच. तर ह्याच पद्धतीने उरलेले देखील आपण तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे लगेचच तळतात. तर आपण हे एक एक काढून घेऊया. आपण हे एक एक पीस काढून घेऊया असे. आणि गॅस बंद करूया. तर तुम्ही बघू शकता छान असे वेज फिश फ्राय तयार आहेत. हे बघा, हे बघा. तर मी तुम्हाला कट करून दाखवते, हे बघा मस्तच झालेले आहेत. हे बघा छानच झालेले आहेत.
तर तुम्ही बघू शकता वेज फिश फ्राय तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो सबस्क्राईब देखील करा हां. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा आणि हो रेसिपी पाहिल्याबद्दल thank you, तुमच्या मनापासून धन्यवाद. हे बघा.